गावरान दुसरे.
हो.
हे गावठी म्हणतात याला, म्हणजे हे कोकणी भागातले.
कोकणी भागातले. तुमच्याकडे हेच चालतं का मग सध्या?
हा हा.
बैल पण हेच असतं का गावठी?
बैल बैल पण हेच चालतात.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आपण आलो आहेत सापुताऱ्यामध्ये, गुजरातमधील हिल स्टेशन आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो हे गावठी बैल असतात, तर त्यामध्ये गाई पण आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी बाबां ते गुरं चारतायत. सापुताऱ्यामध्ये हिल स्टेशन आहे मित्रांनो, थंड हवेचे ठिकाण गुजरातमधील, पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो जी जात आहे ना तुम्हाला आहे ना लासूर स्टेशनमध्ये पण पाहायला भेटेल.
तुम्ही कुठून आले?
आम्ही आलो दादा धुळ्यावरून, धुळ्यावरून आलो आम्ही.
हा हा.
आमचं यूट्यूब चॅनल आहे, शेतकऱ्यांचं चॅनल आहे. जे बैल बाजार असतं ना बाजाराचे ते व्हिडिओ बनवतो आम्ही.
हम्म हम्म
तर आपल्याकडे गावठी बैल असतात. आपले इथले प्रॉपर आहेत का आपण?
हम्म.
बरोबर. मित्रांनो इथले प्रॉपर आहेत ते, गुरं चारतात. हे तुमचे स्वतःचे आहेत का?
सौताची झाली.
स्वतःचे आहेत.
हा.
पहिले सुरुवातीला किती होते आपल्याला मग?
तर तेव्हा कमी होते, दहा पंधरा.
दहा पंधरा होते. आता हे सर्व त्याचे उत्पन्न झालेलं आहे.
हा. त्यांचंच उत्पन्न झाले.
बरोबर. आपल्याकडे बकऱ्या वगैरे पण आहेत का?
बकरी आहेत, थोडीशाच आहेत.
असं आहे का?
हा.
तर गाई आहेत यामध्ये, बाकी
गाईच आहेत ते.
पूर्ण गाई आहेत का?
हा. काही त्याच्यात हे गोरे आहेत.
गोरे पण आहेत, बाकी गाई पण आहेत.
हा.
गावरान आहे मित्रांनो, यांच्याकडे गावरान म्हणतात, गावठी म्हणतात यांच्याकडे ते. सुरुवातीला यांच्याकडे दहा होते, आता त्यांची म्हणजे वाढती होते. एकाचे दोन, दोनाचे चार, चारचे आठ असे. किती वर्षापासून आपण हे गाई चारतात इथं?
हा, ते आता खूप वर्ष झाले त्याला.
खूप वर्ष आले.
हा.
प्रॉपर आपण इथलेच आहे का?
हा, हातगडमधले.
इथलेच आपण हातगडमधले.
हा.
हे बाजूला हातगड गाव आहे. आणि हा जो रस्ता आहे मित्रांनो समोरचा दिसतोय तुम्हाला, हा सापुतारा रस्ता आहे. हा हिल स्टेशन आहे गुजरातमध्ये. इकडे आपलं महाराष्ट्र आहे आणि तिकडे सापुतारा आहे. बरेच टुरिस्ट या ठिकाणी येतात मित्रांनो उन्हाळ्यामध्ये. या ठिकाणी जास्त गर्दी असते, कारण मित्रांनो आपल्याकडे पूर्ण ऊन असतं आणि गरमी जास्त असते, त्यामुळे सापुताऱ्यामध्ये या ठिकाणी फिरायला बरेच जण येतात. आणि शेतकरी बांधवांनो, गुजरात बॉर्डर आहे आणि आपली महाराष्ट्र बॉर्डर, त्यामध्ये गेट लागतो आणि त्या गेटच्या बाजूला सापुतारा हिल स्टेशन आहे. आपल्या इकडे जो हा रस्ता दिसतो तुम्हाला पूर्ण हातगड वगैरे नाशिक भागाचा रस्ता आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बाबा वगैरे गुरं चारतायत, आपण पाहू शकता या ठिकाणी. आपण कोकणी भाषा म्हणतो, म्हणजे कोकणी म्हणता यांना, पण हे गावठी म्हणतात. त्यांच्याकडे प्रॉपर गावठी येते. हे संपूर्ण गाई पण आहे, त्यामध्ये वासरं पण आहेत मित्रांनो, मेल फिमेल पाहू शकता आपण या ठिकाणी. अतिशय सुंदर जात असते मित्रांनो ही. यांच्याकडे सुरुवातीला फक्त चार पाच होते, आता जसं ते उत्पन्न वाढले दोन चार पाच असे झाले. त्यांच्याकडे बकऱ्या वगैरे पण समोर पाहू शकता आपण या ठिकाणी. तर तुम्हाला मी दिसले बाबांते म्हणून चला म्हटलं व्हिडिओ वगैरे बनवू. तर तुम्हाला शनिवारचा बाजार मी चाळीसगावचा दाखवणार आहे. आता जर मी या ठिकाणी फिरायला आलो होतो म्हणून तुम्हाला मी हे दाखवतोय. पाहू शकता या ठिकाणी किती सुंदर वातावरण आहे मित्रांनो. अतिशय पहाडमध्ये पूर्ण पहाड एरिया आहे मित्रांनो. जेव्हा पावसाळा असतो ना, पावसाळ्यामध्ये ना या ठिकाणी एवढं भारी वाटतं ना, एकदम जबरदस्त धबधबे वगैरे पण असतात. हिल स्टेशन आहे म्हणजे. आणि या ठिकाणी पावसाळ्यामध्ये असं गर्दी असते, कारण या ठिकाणी पूर्ण धुवारे वगैरे असते. मग बरेच टुरिस्ट लोक फिरायला येतात या ठिकाणी, धबधबे वगैरे धबधबे पाहायला येतात. हे एक नंबर वातावरण आहे मित्रांनो, थंड वातावरण आहे. कालच या ठिकाणी रात्री पाऊस झालेला आहे.
होऊ शकता गुरे या ठिकाणी चरतायत, मेल फिमेल. तर मित्रांनो, या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट करा, तुम्हाला अशी व्हिडिओ पण मी नक्की दाखवणार आहे. हे पहा मित्रांनो, अशी व्हिडिओ पण तुम्हाला दाखवणार आहे मी थांबून रस्त्यामध्ये. तर कोणकोणते जातीचे कोणकोणते बैल कोणत्या कोणत्या भागात असतात, आपल्याकडे कसे गावरान, माडवी, खिल्लार असतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जातीचे आपल्याला गुरे पाहायला भेटेल मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, त्यांच्याकडे कमीत कमी आता पन्नास साठ गुरे आहेत या ठिकाणी चरतायत. अतिशय सुंदर जातीचे गुरे आहेत मित्रांनो. आपल्याकडे शेती वगैरे पण आहे का बाबा?
हा आहे थोडीशी.
कि किती शेती आहे?
असेल काही पाच सहा एकराची.
पाच सहा एकर असते. आपल्या या भागामध्ये जास्त कशाची लागवड होते?
हम्म. हे इकडं भात, वरई, नागली.
बरोबर, भाताची आणि नागली.
नागली.
ते आपण पापड वगैरे बनवतो नागलीचे, तुमच्याकडे जास्त उगते का ते?
हा पापड वगैरे, हा पापड वगैरे बनवत होती.
बरोबर. आणि भात वगैरे पण.
वरई.
वरई काय म्हणता वरईला?
ते आपली भगडी नाही का होती, भगर, हा भगर.
भगर भगर ते तुमच्याकडे विकते का?
हा.
तर मित्रांनो, जी भगर असते आपण भगर बनवतो उपासच्या दिवशी, ती भगर, नागली, बाकी भात असे या ठिकाणी उत्पन्न होतं. या जो जो पाड आहे या पाडामध्ये शेती करतात, काही परमिशन वगैरे घ्यावं लागते का गव्हर्नमेंटची?
काही लोक काही काही काय करतात, काही काय करतात ते.
आणि पाणी वगैरे मग या पाडामध्ये कसं?
ते पावसामधलीच शेती फक्त.
पावसामध्ये शेती करता फक्त, असे नाही करत का मध्ये?
हा पावसामधली, पावसामधली.
पावसामधली शेती असते या पाड्यामध्ये मित्रांनो. थोडे थोडे भाग असतात ना, ते एकदम उतरतीचे, त्यामध्ये भात वगैरे लावतात, बाकी नागली वगैरे लावतात. पावसाळ्यामध्ये पाणी वगैरे पण असतं म्हणून लवकर उत्पन्न भेटतं या ठिकाणी.
हम्म.
बाकी उन्हाळ्यामध्ये तर काही खरं नाही मग.
उन्हाळ्यात नाही जास्त पा उन्हाळ्यात ज्याला पा पाणी आहे तोच करू शकतो.
तोच करू शकतो विहीर वगैरे खाली जे भाग आहेत ते त्यांच्यावाले, बाकी वरती नाही होत मग.
हम्म. डोंगराळ भागात नाही होत.
बरोबर. या ठिकाणी जे लोक फिरायला येतात, आता पावसाळ्यामध्ये जास्त लोक येतात या ठिकाणी, कारण हां नंतर मग काही कोणी येत नाही एवढं, मग
हा. हा झाले दिपाळीच्या याच्यात तर भरपूर लोक.
फुल गर्दी असते या ठिकाणी.
हा फुल गर्दी.
बरोबर
दिपाळीच्या याच्यात फुल गर्दी.
बरोबर. ते तुमचे बरेच हातगड गावाचे लोक या ठिकाणी काम करतात ना सापुताऱ्यामध्ये, कोणाचे हॉटेली आहेत, कोणाचे काय आहेत.
हम्म. सापुताऱ्यामध्ये, सापुताऱ्यामध्ये इकडं आता इकडे गावातच पक्के बिल्डिंग होऊन गेल्या ना.
बरोबर. तर बाबा, जेव्हा तुम्ही लहान होते, जेव्हा तुमचं बचपन या ठिकाणी गेलेलं आहे का पहिलेपासूनच?
हा हा.
बरोबर. तेव्हा तर या ठिकाणी पूर्ण झाड वगैरे असेल, एकदम दाट जंगल असेल पूर्ण, एकदम प्राणी वगैरे एकदम.
नाही एकदम पॅक.
हा आता बरेच डेव्हलपमेंट झालेलं आहे या ठिकाणी.
हा
तर मित्रांनो, ज्या पूर्ण पॅक होता या ठिकाणी.
पूर्ण पॅक होत. आता हे जंगल दिसतं ना आपल्याला खाली.
हां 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 समोर
हा असं याच्या पक्षी दाट जंगल होतं पहिलं.
दाट जंगल होतं या ठिकाणी. प्राणी वगैरे काही नाहीत का मग?
नाही आता असतील बुवा, पातळ सातळ असतील काही थोडेफार.
आता तर काही एवढे नाहीत, पण पहिलेपेक्षा जेव्हा तुम्ही तुमचं जे बचपन होतं, लहान होते तेव्हा तेव्हा जास्त होते, तेव्हा तेव्हा एवढं म्हणजे रस्ते वगैरे पण नव्हते, डेव्हलपमेंट नव्हते एवढं.
हा नाही तेव्हा खूप जनावर होतात.
आता बरेच डेव्हलपमेंट झालेले आहेत, आता रस्ते वगैरे झाले आहेत बरेच.
नाही रस्ते पण नसते, रस्ते पण नसते. आता रस्ते वगैरे झाले.
बरोबर. टुरिस्ट पॉईंट बरंच झालेला आता या ठिकाणी, बरेच गाड्या वगैरे जातात मित्रांनो. पूर्ण रस्ता हा आहे जो समोर दिसतोय ना, सापुताऱ्याला जातो, तिथून डायरेक्ट गुजरातमध्ये एंट्री असते. मग आपला जो भाग आहे इकडे नाशिक वगैरे भाग आहे, नाशिक इथून नाशिक किती किलो किलोमीटर येतं मग? तरी पन्नास साठ असेल ना इथून, पन्नास एक
नाही येत असेल ना.
पन्नास पंचावन्न येत असेल.
हा, पन्नास पंचावन्न येत असेल.
बरोबर. पन्नास पंचावन्न इथून नाशिक आहे. बाकी हा सापुतारा रस्ता आहे मित्रांनो. या ठिकाणी बाबांचे गुरे वगैरे चारवतात. अतिशय मायाडू स्वभाव आहे मित्रांनो, बोलणं पण चांगलं आहे त्यांचं आलं. कारण मित्रांनो जे ग्रामीणचे लोक असतात ना त्यांना माया असते सिटीमध्ये, बाकी कोणी एवढं काही माहिती देत नाही, पण आपल्याला त्यांनी संपूर्ण माहिती सांगितली आहे. आपल्याला जेवढे होईल तेवढे तुम्हाला मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. बाबांचे दिसले म्हटलं चला व्हिडिओ बनवू आपण, दाखवू तुम्हाला पण की ग्रामीणमध्ये लोक कसं जीवन जगतात या ठिकाणी कसं. म्हणजे आता पहिले बाबा बोलले आम्ही लहानपणी असताना या ठिकाणी पूर्ण जंगल होतं, प्राणी वगैरे पण होते म्हणे, पण आता काही नाही. आता बरेच सरकारने डेव्हलपमेंट करून घेतलेली आहे. आता टुरिस्ट पॉईंट असल्यामुळे या ठिकाणी रस्ते वगैरे पूर्ण छान झालेले मित्रांनो. नाही तर या बाडमध्ये पहिले येणं शक्य नव्हतं, या ठिकाणी रस्ता नव्हता, काही नव्हतं. आता बरेच डेव्हलपमेंट झालेले आहे, सरकारने बरेच करून टाकलेलं आहे आता. तर यांच्या रस्ते वगैरे चांगले केलेले आहेत, पहिल्यापेक्षा चांगलं झालेलं आहे काम वगैरे आपल्या.
नाही, रस्ते बिस्ते भरपूर होऊन गेले. नाही, चांगली कामं झाली.
बरोबर. तर मग काही बाकीचं काही दूध वगैरे पण देता का याच्यामधल्या?
हा, आता नाही.
आता नाही का?
पावसात पावसात जणलेले राहिले तर देते दूध.
बाकी काही देत नाही मग आता सध्या.
हम्म, आता नाही, आता कोरडं चारा झालं.
कोरड हा पशूंना चारा वगैरे नाही इथं. पण चाऱ्याचाही प्रॉब्लेम येते नाही इथं? चाराचा?
हा, आपल्या शिवग्यापर्यंत नाही चाऱ्याची टंचाई होत.
हा हा हा
शिवग्यापासून मग थोडीशी टंचाई पडते.
टंचाई होते. आता तर काही नाही एवढं फरक.
आता नाही एवढं.
हो हो. पावसाळ्यामध्ये तर वांदा नाही मग या ठिकाणी, चाराच चारा असेल.
नाही, पावसाळ्यामध्ये नाही वांदा.
बरोबर. फक्त थोडा उन्हाळ्यामध्ये जरा प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला.
हा, शेवग्यापासून थोडी टचनच होते.
बरोबर. तरी वातावरण चांगलं आहे पण इथलं थंड वातावरण आहे. उन्हाळ्यामध्ये पण वातावरण चांगलं राहतं.
हम्म.
काल इथं पाणी पडलं ना रात्री?
हा, तिकडे होता पाणी नाशिक.
होता पाणी, सांगितलंय पाणी सात तारखेला पाणी पडणार आहे म्हणे.
नाशिक होता.
हो.
आज सकाळी खो वणी ते खोरी.
वणी खोरीला बी पाऊस पाणी झालेलं आहे आता.
हा, आज सकाळी पाणी होता असा म्हणजे.
बरोबर. इकडे सापुताऱ्यामध्ये पण रात्री पाऊस होता, चांगला पाऊस पडलेला, नॉर्मल असं नाही सांगितलंय पाऊस पडणार आहे म्हणून. तर शेतकरी बंधांनो, व्हिडिओ कसा वाटला सांगा, कमेंट करा. तुम्हाला मी असे पण व्हिडिओ दाखवणार आहे, कारण आपलं चॅनल आहे ॲनिमल चॅनल आहे. तर तुम्हाला मी असे पण व्हिडिओ दाखवणार आहे की जंगलामध्ये शेतकरी हे गुरे चारणारे असतात. पूर्ण तुम्हाला नॅचरल लावणार आहे मित्रांनो. लाईफ कशी असते शेतकऱ्यांची, लाईफ कशी असते जंगलामध्ये, कसं जीवन असतं लोकांचं, कशी शेती करतात, एकदम छान प्रकारे बाबांनी त्यांनी आपल्याला माहिती दिलेली मित्रांनो. पाहू शकता लहानपणापासून म्हणजे मी गुरं वगैरे होते माझ्याकडे, हाच त्यांचा आला म्हणजे हा व्यवसाय पकडा मी, गुरे वगैरे आहेत त्यांच्याकडे, शेती वगैरे करतात. बाकीकडे बकऱ्या पण आहेत मध्ये बघा, बकरी चरते. जेव्हा पावसाळा असतो मित्रांनो या ठिकाणी पूर्ण पाणी असतं एकदम जबरदस्त, पूर्ण पहाडामधून पाणी निघतं आणि खाली पूर्ण चिल्ड वाटतं एकदम, एक नंबर वातावरण असतं. पाहू शकता या ठिकाणी पशूंना आता चारा जरा बघा, बघा तुम्ही चारा कसा झालेला आहे, पूर्ण सुकलेला चारा आहे. पण पावसाळ्यामध्ये एकदम हिरवागार चारा असतो, पशु पण एकदम दूध वगैरे मस्त देतात. पण हे जे पशु आहेत ना मित्रांनो, हे थोडे जंगलाचे येते, म्हणजे थोडे एवढे पॉवरफुल नाहीत ते, गावठीत ना ते, गावठी आहेत त्यामुळे चालले ते आता बागी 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 बाकी. तरी या ठिकाणी तुम्हाला पाणी वगैरे दिसतंय ना, नॉर्मल पाणी डोंगरामधून बागी बागी असं म्हणजे एकदम झ झरा फुटतोय तो आणि बारीक बारीक पाणी येतंय. पण पशु नाही तर पाणी प्यायला तर काही नाही, पण तिकडे आहे धरण आहे म्हणे बाबा बोलले. तर चालले आता पशु तिकडे सर्व. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आपलं खानदेश बैल बाजार फेसबुकचं पेज पण आहे, त्याला पण फॉलो करा. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त सपोर्ट करा. मी तुम्हाला पण असे नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, बाय.